हरू देणं नाही ही जबाबदारी आमची, कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही, आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो आहे. समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आलेलो आहे. परंतु हे सरकारचे लोक जर आमचे प्रश्न सोडत नसतील तर समाजाचं असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे, परंतु दिवस आणि वेळ कमी पडला आहे गावागावापर्यंत पोहोचायला, आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मतदारापर्यंत, आमच्या सर्वसामान्य करोडो मराठा समाजापर्यंत. ते न गेल्यामुळं, कारण दुसरा टप्पा लवकर आलेला आहे, त्यामुळं आपण जर आता याच्यात अशात उमेदवारी दिली अपक्षी तर समाजाच्या पोरांना दगाफटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीत मिसळून नाही देऊ शकत. मी लेकरू म्हणून काम करतोय तर मायबापाची म्हणजे समाजाची मायबाप मानतोय त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी. ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसल त्यावेळेस ठीक आहे, परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी आहे. मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय, मी मुलगा म्हणून भूमिका वाढतोय, तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी बनून समाजाला चिखलात राहू शकत नाही, खड्ड्यात नाही टाकू शकत, या भूमिकेवरती मी आहे. त्यामुळं एकूण एकच होतंय, उमेदवार दिला तरी पडणारच आहेत ते आणि नाही दिला तरी तेच होतंय. मराठ्यांना जर राग आणि रोष व्यक्त करायचा आहेच न दिल्याबद्दल, तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहींचं होतंय असं म्हणणं असेल किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो, आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय असं असेल तर पाडून टाका, त्याच्यातही विजय आहे. त्याला का हे बघा, निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते, एखाद्या जातीत ताकद नसते, त्याच्यात पाडण्याची ताकद असते, म्हणून त्यांना भेट येत. एखादे छोटे छोटे समुदाय आहेत, जाती आहेत, त्या कधीच निवडून नाही येऊ शकत, पण त्यांच्यात अशी शक्ती असते की ते पाडू शकते, ते निर्णायक मतदान असतं. तसं मराठा पाडू शकतो रपारप यांना, त्याच्यात काही एकूण एकच होणार. जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी, 6 महिने वेळ आहे. त्याला काय हेच काय अंतिम लढाई थोडीच आहे. ही आली लोकसभा हुकली म्हणून दुसरं काही नाही, पुढं मराठ्यांच्याच पोरं राज्यकर्ते बनतील, मराठ्यांच्याच पोरं सत्तेवर बसतील, देणारे मराठे बनतील, 12 बलुतेदारांचे देणारे बनतील, सगळ्या जाती धर्माचे पोरं देणारे बनतील, मागणाऱ्याऐवजी डायरेक्ट देणारे बनतील. त्याला नाव इलाज आहे. मग पुढची लढाई आणखीन ताकदीनं होईल. परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळं, गावागावात समाज न पोहोचू शकल्यामुळं उगाच स्वार्थासाठी आणि हट्टापायी जातीचं वाटोळं करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेलं ही योग्य भूमिका नाही. म्हणून आता निर्णय झाला आहे की ही पूर्ण डाटा कमी आहे. एकतर काही मनमानी केल्यासारखं केलेलं आहे, त्याच्या पायापुरतंच बघितलं, तेवढेच लोक बोलविले, तेच दाखविले समाजापर्यंत. म्हणजे माझा खरा मतदार गावखेड्यात आहे, करोडो मराठा समाज तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत, हे तिथं नाही पोहोचले. काही जणांनी घराघरातून डाटा आणलेला आहे. हो, ते सुद्धा आठवणी सांगतो. काही काहींनी घराघरातून जाऊन डाटा आणलेले, घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेलेत लोक, इतकं इमानदारीने केले. पण काही काहींनी आणखी त्याच्याच तोऱ्यात वागलेला आहे, त्याच्या सोयीनुसार उमेदवार, त्याच्या सोयीनुसार आमका, त्याच्या सोयीनुसार तमकं, हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली, आमच्यातले दुसऱ्याचा तुंतुन वाजवणारे बरेच उघडे पडले. आम्हाला आता पुन्हा एक गावखेड्यात जाऊन होतकरू पोरत यात उतरवणं गरजेचं आणि ते यामधल्या काळात आम्ही करणार आहेत. पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे. नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात घुसायचं आणि आरक्षण मागायचं, आणि हे 4-6 दिवसात तसं झालंय मायबाप मराठ्यांना, मीडियाच्या माध्यमातून सांगतो तुम्हाला. हे राजकारणाचं हे 5-6 दिवस येड सुरू झालं तर आरक्षण मागं पडे आणि आपलं मेन आरक्षण आहे. इतकं येड मराठ्यांच्या इथून पुढं रक्ता रक्तात फक्त आरक्षण आणि पोरं मोठे झाले पाहिजे, ही ईद पाहिजे. राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्तात अजिबात पाहिजे. आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार आहे. त्यामुळे आम्ही सज्ज नाही आता उभा केले. आणि आम्ही सांगताना काय सांगितलंय, कोणालाही करा असं सांगितलं नाही, अमुकलाच करा आणि तमुकला करा. मराठा समाजाला जिथं वाटल की हा उमेदवार आमच्या मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारे, आमच्या ज्या 6-7 मागण्या आहेत त्यासाठी प्रयत्न करणारे, त्यालाच मराठ्यांनी मतदान करायचं. आणि कार्यक्रम मात्र 100% लावायचा म्हणजे लावायचा, कधीच न पडणारा पडलाच पाहिजे.
पाटील, राजकारणाच्या नादात आरक्षण.